Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच शासनातर्फे एक मे या महाराष्ट्र दिनाच्या कार्यक्रमाविषयी प्रसिद्ध करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार मंत्री आदिती तटकरे याच एक मे रोजी ध्वजवंदन करणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. राज्यातील पालकमंत्री पदाची घोषणा झाल्यानंतर नाशिक आणि Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या प्रमुख घटक पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच व वादंग सुरू झाले होते. या पदावरून शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले आणि राष्ट्रवादीचे मंत्री आदिती तटकरे यांच्यात चढाओढ सुरू असताना हे पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना जाहीर झालं होतं. त्यावरून गोगावले समर्थकांकडून प्रचंड नाराजी व उद्रेक पाहायला मिळाला होता. तीच परिस्थिती नाशिक जिल्ह्याची देखील होती. याच कारणास्तव मुख्यमंत्र्यांनी या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली होती. त्यानंतर हे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार यावरून दिवसेंदिवस उत्कंठा शिगेला पोहोचली असतानाच येणाऱ्या एक मे या कामगार दिनाच्या शासन जाहीर परिपत्रकानुसार मंत्री आदिती तटकरे याच ध्वजवंदन करणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. या परिपत्रकातील यादीमध्ये राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे तर नाशिक जिल्ह्यासाठी भाजपचे गिरीश महाजन यांचंच नाव देण्यात आलंय. एकंदरीत हे सर्व पाहता Raigad जिल्ह्यात आता पुन्हा एका नव्या वादाला तोंड फुटणार की काय ही शक्यता निर्माण झाली आहे. गोगावले समर्थक आता याबाबत काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.